मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे आणि आपण पाहतात सार्थक न्यूज. प्रभाग क्रमांक दहा मधील भारतीय जनता पार्टीची आपण बातमी दाखवली होती. या पक्षातर्फे सत्तावीस जण इच्छुक अशी ती बातमी होती. या बातमीला दर्शकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. अनेकांचे फोन आले, व्हॉट्सअपवर एस एम एस आले, खूप चांगल्या कमेंट आल्या आणि मोठा प्रश्न तो उपस्थित झाला की आता सत्तावीसपैकी चार जणांनाच उमेदवारी मिळणार, मग बाकीच्यांनी करायचे काय? आज पुन्हा नव्याने आपल्याला एक बातमी दाखवित आहे. ती बातमी आहे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांच्या पक्षातर्फे प्रभाग क्रमांक दहा मधून कोण कोण इच्छुक आहेत ही बातमी आज आपण दर्शकांना दाखविणार आहोत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आता राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे हे मुख्यमंत्री असताना राज्यामध्ये प्रचंड स्वरूपात जी योजना नागरिकांनी आणि महिलांनी डोक्यावर घेतली ती योजना अर्थात लाडकी बहीण. लाडकी बहीण ही योजना नामदार एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही योजना राज्यामध्ये राबविण्यात आली आणि या योजनेचा प्रचंड लाभ महिलांना झाला. एवढ्या मोठ्या प्रमाणात लाभ झाला की डायरेक्ट युतीचे सरकारच आले. आता स्थानिक स्वराज्य निवडणुका अर्थात नाशिक महापालिका निवडणूक होणार आहे. त्या निमित्ताने प्रभाग क्रमांक दहा मधून शिवसेना अर्थात उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेकडून कोण कोण इच्छुक आहे ते आपण आता पाहणार आहोत. प्रभाग क्रमांक दहा मधून तब्बल शिवसेना एकनाथराव शिंदे यांच्या पक्षाकडून अकरा जण इच्छुक आहेत. आता त्या इच्छुकांचा आपण परिचय पाहणार आहोत. प्रभाग क्रमांक दहाच्या माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे, माजी नगरसेविका सौ पल्लवी स्वप्नील पाटील, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख अरुण घुगे, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे, सामाजिक कार्यकर्ते श्री स्वप्नील भगवानराव पाटील, सामाजिक कार्यकर्ते श्री दीपक मौले, ज्ञानगंगा क्लासेसचे संचालक K L Mhaske sir, D L Mhaske sir, शिवसेनेच्या उपमहानगर प्रमुख सौ रोहिणी रवींद्र देवरे, सामाजिक कार्यकर्ते दीपक मौले यांच्या धर्मपत्नी सौ ज्योती दीपक मौले, प्रभाग क्रमांक दहाचे युवा नेतृत्व सार्थक विक्रम नागरे हे प्रभाग क्रमांक दहा मधून शिवसेनेची उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक आहेत. पुन्हा तोच प्रश्न उपस्थित होतो, बीजेपी आणि शिवसेना यांची युती झाली तर बीजेपीला दोन आणि शिंदे गटाला दोन अशा चार जागा राहतील.
तिकडे सत्तावीस, इकडे अकरा स अशी इच्छुकांची संख्या आहे. मात्र तिकीट पुन्हा चारच द्यायचे आहेत. त्यामुळे येणाऱ्या नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये युती होते की नाही हे पाहणे सुद्धा गरजेचे असणार आहे. मात्र प्रभाग क्रमांक दहामधून एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेकडून तब्बल अकरा जण इच्छुक आहेत. हे येणाऱ्या काही काळात इन्कमिंग या पक्षामध्ये होते की हे जे इच्छुक आहेत यांच्यापैकी कोणाला तिकीट मिळते हे पाहणे गरजेचे ठरणार आहे. सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक. धन्यवाद.